नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहोत special tanduri nan at home, बिना ओव्हनची, बिना तंदूरची, ती पण घरी. ती कशी? तर कुकर आहे ना, त्याच्यामध्ये बनवणार आहोत. तुम्हाला कसं बनवायचं तर तुम्ही व्हिडिओ पाहाल तर तुम्हाला समजेल. तर बनवायला सुरुवात करूया. इथे घेतले आहे कोथिंबीर, साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मीठ आणि लसूण जे असतो ना त्याची पेस्ट. इथे घेतलं आहे आपण दूध, गव्हाचं पीठ, तेल आणि दही. आणि इथे घेतलं आहे आपण मैदा. मैदा आणि तुम्ही ह्याचं माप सेम घ्या, सेम घेऊ शकता किंवा मैदा घ्या आणि मैदा 2 कप घेतला तर अर्धा कप गव्हाचं पीठ घेऊ शकता आणि दोन्ही सेम पण करू शकता, तसं काही नाही आहे, ॲज your wish. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा एक आपल्याला कोणची पण असं बाऊल वगैरे काही पण घ्या, त्यात आपल्याला घालायचं आहे थोडं, म्हणजे आपलं जे दूध आहे ते घालून घ्यायचं आहे, तर घालून घेऊ. तर आता इथे आपण दूध घेतलं आहे, आता आपण घालून घेऊया आपलं दही. पण दही घालायच्या अगोदर तुम्ही ना तेल घालून घेऊया, तेल घालूया. खूप जादा नाही घालायचं, थोडंसं तेल घालायचं आहे. आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता ह्यात आपण घालूया दही. दही घातलं आहे आपण, हे मिक्स करून घेऊ. आता यात आपण घालणार आहोत साखर आणि मीठ, तर घालून घेऊ या. साखर आणि मीठ घालून घेतले. आता हे पण आपण मिक्स करून घेऊया. आता आपण इकडची स्टेप पाहूया. तर इथे आपण जे मैदा घेतला होता त्यात आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालून घेऊया आणि गव्हाचं पीठही घालून घेऊ. मी तुम्हाला प्रमाण सांगितलंच आहे. जर 2 वाटी आपण मैदा घेतला तर आपण अर्धी वाटी म्हणजे 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं. आता इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालून घेऊ आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण आपलं दही व ह्याचं मिश्रण घालून घेऊया आणि ह्यानीच आपल्याला पूर्ण डो मळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला थोडं कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर केला तरीही चालेल. तर आता लगेच आपण मळून घेऊ. तर इथे आपलं पीठ मळून झालं आहे. बघा, आपण जसं गव्हाचं पीठ मळतो पोळीसाठी तसंच मी मळून घेतलं आहे. आता ह्याला आपण 5 ते 10 मिनिट थोडंसं तेल लावून असं चांगलं असं प्लेन असं असं म्हणजे अप टू मळून घेणार आहोत, ज्यांनी छानसं येईल. तुम्ही पण करा. तर हे मळून घेऊ. तर आता बनवायला सुरुवात केली आहे. मी असं छोटंसं एक गोळा घेतला आहे, तो आपण छानसं पोलपट लाटण्यावर असं जाडसर लाटून घेणार आहोत. तुम्ही गोल किंवा असं लंब लाटून घेतलं तरीही चालेल. तर इथे मी लाटून घेतला आहे. आता ह्याच्यावर आपण हे आपण लाटून घेतलं आहे, ह्याच्यावर आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत.
तर तुमच्याकडे असा ब्रश असला तर ब्रशनी लावा, नाही तर हाताने थोडंसं स्प्रेड केला तरीही चालेल. आता ह्याच्यावर आपण लावणार आहोत कोथिंबीर आणि जे आपण लसूण आहे तो आपण थोडासा एकदम थोडासा घेतलेला, तो थोडासा आपण असा बारीक किसूनसा घेतला होता, तो पण लावणार आहे. एकदम थोडासा लावायचा आहे, कारण कधी कधी काय होतं आपल्याला आवडत नाही म्हणून. आता तुमच्या विशनुसार आणि हे चांगलं जिथे जिथे लावले तिथे दाबायचं आणि छानसं लाटून घ्यायचं आहे, एकदम हलकंसं लाटून घ्यायचं आहे. आणि इथे मी ना कुकर जो असतो आपला तो उलटा ठेवला आहे, उलटा ठेवायचा आणि तो थोडा वेळ हीट होऊ द्यायचा, चांगला हीट होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर बनवायला सुरुवात करायची. आणि आपली जी रोटी आहे ती पलटी करायची आणि त्याला परत पाणी लावायचे, पाणी लावून घ्यायचं आहे, खूप सारं पाणी लावून घ्यायचं आहे त्याला, ती चिपकायला हवी आहे आपल्याला. कुकर जो आहे त्याला ती चांगली चिपकायला हवी आहे, तर त्यासाठी पाणी लावून घेतलं आहे. आता हे आपण कुकरवर लावूया. हे बघा अशा प्रकारे लावायची आहे आणि तुम्ही सर्व साईडला लावले तरीही चालेल. आता सर्व साईडला लावून मी तुम्हाला दाखवते कसं आपण सर्व साईडला लावलेलं आहे. तर आता हे बघा इथे आपलं गार झालं आहे, मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा काय भारी एकदम लगेच तुटतोय आणि एकदम भारी झालं बघ. स्पंजी पण खूप झाले, स्पंजीच असतो. आणि हे नान येतं, मी तुम्हाला डायरेक्ट फोटो आणि कसं झालं तर टेस्टला पण कसं आहे, टेस्टला मी तुम्हाला दाखवते. हे बघा खूप भारी आहे टेस्टला. आणि गाईज आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. आता मी तुम्हाला फोटो पण दाखवणार आहे आणि कसं झालं ते पण सांगणार आहे, तर मी तुम्हाला लगेच दाखवते. गाईज आपला जो पराठा आहे बघा किती पण असं दाबलं आहे बघा, एकदम दाबले तरी जसं तसा. ही आहे मैद्याच्या पराठ्याची कमाल. आणि तुम्ही पनीर चिकन सगळं संग खाऊ शकता, एकदम भारी लागतो. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. मी अगोदर पण म्हटले बघा काय भारी झालं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर गाईज इथे आपली नान झाली आहे, नान खूप भारी झाली आहे. तुम्ही ह्याला मैद्याची रोटीही म्हणू शकता आणि खूप हेल्दी पण आहे. आपण ह्यात जास्त ऑइल पण वापरलं नाही, फक्त वरतून थोडंसं ऑइल लावायचं लागतं, कारण कोणतीही गोष्ट बिना ऑइलची होत नाही. काही काही आहे गोष्टी त्या ऑइल संग बनतात. आणि जर आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि आम्हाला नक्की सांगा कशी झाली आहे आमची नान आणि तुम्हाला आवडली का नाही हे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.